मराठा आरक्षणासाठी अनेक वर्षापासून चालू असलेल्या लढ्यास अखेर यश. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करीत आहे. मुंबई येथे आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केले होते. त्यांच्या उपोषणास महाराष्ट्रातून लाखो मराठा समाज बांधव जमा झाले होते. पाटील यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असताना प्रशासनास अखेर नमती बाजू घ्यावी लागली. मनोज जरांगे पाटील यांच्या पाचही मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाकडून विजया आनंद उत्सव साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने हुपरी सकल मराठा समाज यांच्या वतीने शिवमूर्ती शिवाजीनगर माळ भाग येथे शिवमूर्तीस पुष्पहार अर्पण करून साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सत्ताप्पा गायकवाड, उपाध्यक्ष नवनाथ शिवाजी पाटील, विनायक विभूते, दिनकरराव ससे, मोहन वाईंगडे, नेताजी निकम, अजित उगळे, संजय निकम, रफिक मुल्ला, प्रताप देसाई, रवींद्र चिटणीस, भाऊसाहेब गायकवाड, अमर माने, शिवाजी शिंदे, पृथ्वीराज गायकवाड यांच्यासह सकल मराठा समाजाचे सदस्य मोठ्या संख्येने हजर होते. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.
ची नोंद इतिहासामध्ये झाली पाहिजे, अशा पद्धतीचा निर्णय आज महाराष्ट्र सरकारचा सरकारने या ठिकाणी जाहीर केलेला आहे. मनोजदादा जरांगे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे अशा पद्धतीची आरपारची लढाई आज या ठिकाणी या लढाईला पूर्णविराम मिळालेला आहे. आणि महाराष्ट्रातील राज्य सरकारनं गॅजेट, हैदराबाद गॅजेट आणि साताऱ्यातील गॅजेट या दोन गॅजेटप्रमाणे एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीचं जे आरक्षण आहे ते कायम करावं, त्या धर्तीवर हे आज आरक्षण देण्याचा प्रयत्न जी आर आज सादर केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व आंदोलनकर्त्यांचं तसंच राज्य सरकारचं आणि संपूर्ण मराठा बांधवांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि आजचा दिवस हा ऐतिहासिक क्षण म्हणून साजरा करण्यासाठी या ठिकाणी सर्व संपूर्ण मराठा बांधव या ठिकाणी मराठा समाजाचे सर्व पदाधिकारी उपस्थित.